तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत साजरा होणारा नववर्षाचा पहिला मुख्य सण म्हणजे मकर संक्रांती. यावर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारी सोमवारी साजरी करण्यात येणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये सूर्याचे राशी परिवर्तन होते, यास संक्रांती म्हणतात. बारा महिन्यामध्ये बारा वेळा हे संक्रमण होते आणि परंतु मकर संक्रांतीला खास महत्त्व आहे, कारण या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, यामुळे या सणाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. नमस्कार, Kunku Tikali Kitchen तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. नववर्ष दोन हजार चोवीस मध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारी सोमवार रोजी साजरी केली जाईल. उत्तरायण, पोंगल, माघ आणि बहु अशा विविध नावाने मकर संक्रांती ओळखली जाते. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून दान केल्याने माणसाला कधीही न संपणारे पुण्य प्राप्त होते असे सांगितलेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक स्त्रीला तिळाचा समावेश असणारे अशी सहा कामे करायची आहेत की जी फार महत्त्वाची असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ती सहा कामे कोणती आहेत तेच आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला सर्वांना माहीत आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी तिळदानाला किंवा तीळ स्नानाला विशेष असे महत्त्व आहे. मकर संक्रांत म्हणजे धार्मिक कार्यासाठी, दानासाठी व पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठीच विशेष असा सण मानला जातो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी पहाटे लवकर उठून आपलं पहिलं काम असणार आहे की तीळ मिश्रित पाण्याने अंघोळ करणे, म्हणजेच आपलं पहिलं काम असणार आहे तीळ स्नान. तर घरातील प्रत्येकाने, म्हणजे स्त्रीनीच नाही तर प्रत्येक व्यक्तीने घरातील आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि पांढरे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. संक्रांतीच्या दिवशी तीळ स्नानाला खूप विशेष महत्त्व असतं आणि तीळ आपले थंडीपासून बचाव करत असतात, शरीराला उष्णता प्राप्त होत असते. त्याचबरोबर आपलं दुसरं काम असणार आहे आंघोळीसोबत आपल्याला उटणं देखील लावायचं आहे. तर आपल्याला तिळाचंच उटणं बनवायचं आहे आणि त्यानेच आपल्याला आंघोळ करायची आहे. तर बघा, हळद घ्यायची आहे, दूध घ्यायचं आहे, पांढरे तीळ घ्यायचे आहे. यासोबत तुम्ही यामध्ये वासाकरता थोडंसं गुलाबजल टाकू शकता किंवा दुधावरची साय देखील टाकू शकता. तर हे सर्व आपल्याला एकत्र पाट्यावर वाटायचं आहे. अशा प्रकारचं उटणं बनवून आपल्याला संक्रांतीच्या दिवशी घरातल्या व्यक्तींसाठी आणि स्वतःसाठी पण अशा प्रकारचं उटणं करून लावायचं आहे. तर याने आपली त्वचा देखील छान राहते आणि संक्रांतीच्या दिवशी तीळ उटण्याला देखील खूप महत्त्व असतं. आपलं तिसरं काम असणार आहे तीळतर्पण. तर तीळतर्पण म्हणजे काय, तर सूर्यदेवाला अर्घ्य देतो आपण, त्याला तीळतर्पण असे म्हणतात. तर सूर्यदेवाला आपल्याला या दिवशी अर्घ्य द्यायचा आहे. मकर संक्रांतीचा सण हा पौष महिन्यात असतो आणि पौष महिना हा पूर्णपणे सूर्यदेवासाठी समर्पित असतो, त्यामुळे सूर्यदेवाची आपल्याला विशेष पूजा या दिवशी करायची असते. तर आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहे. त्यासोबत तुम्ही थोडंसं हळदी कुंकू, अखंड तांदूळ, त्याचबरोबर फुलांच्या पाकळ्या किंवा फुले देखील टाकू शकता आणि यानेच आपल्याला सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचा आहे.
तर अर्घ्य देत असताना आपल्याला ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. जेव्हा आपण हातामध्ये तांब्या पकडतो आणि सूर्यदेवतेला अर्घ्य देत असतो तेव्हा तांब्यातून जे पाणी पडतं त्यावर तिकडून सूर्याची किरणे देखील पडतात आणि सूर्याची किरणे तिकडून पडत असताना त्या पाण्याकडे आपल्याला पाहत ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा कमीत कमी अकरा वेळा तुम्हाला सूर्यदेवताची मंत्र म्हणायचा आहे आणि सूर्यदेवाला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. तर तिळाचा समावेश असणारं हे तिसरं काम म्हणजे तीळ तर्पण हे प्रत्येक महिलेला सकाळी उठल्यानंतर अंघोळ केल्यानंतर लगेचच करायचं आहे, कारण या दिवसापासूनच सूर्याचं उत्तरायण सुरू झालेलं असतं, त्यामुळे सूर्यदेवताची विशेष पूजा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपलं चौथं काम असणार आहे तीळ अर्पण. तर तीळ अर्पण म्हणजे काय, तर आपलं तीळतर्पण झाल्यानंतर म्हणजे सूर्यदेवताची पूजा झाल्यानंतर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करायची असते. तर तुळशी मातेला जे जल आपण अर्पण करतो त्यामध्ये आपल्याला तीळ टाकून ते जल आपल्याला अर्पण करायचं आहे, म्हणजेच आपलं चौथं काम असणार आहे तीळ अर्पण. तर आपल्याला त्या पाण्यामध्ये देखील थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि ते पाणी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर नैवेद्य म्हणून आपल्याला गूळ आणि तीळ किंवा गुळाचा आणि तिळाचा लाडू जरी तुमच्याकडे असेल तर तो लाडू आपल्याला त्या दिवशी आवर्जून तुळशी मातेला नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. लाडू नसेल तर तुम्ही तीळ आणि गूळ असं ठेवू शकता. तर प्रत्येक महिलेला संक्रांतीच्या दिवशी तुळशीची पूजा म्हणजे करतच असतात, परंतु असं खास आपल्याला तिळाचा समावेश असणारं हे काम आपल्याला त्या दिवशी करायचं आहे आणि तुळशी मातेला अशा प्रकारचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर बघा तिळाचा समावेश असणारं आपलं पाचवं काम असणार आहे तिळदान. तर तिळदानाला विशेष महत्त्व संक्रांतीच्या दिवशी असतं. तर आपण बघा sugad puja करत असतो, तर sugad puja करत असताना जेव्हा आपण ती सुगडांची पूजा घरी करतो तर त्यामध्ये आपण तीळ टाकत असतो आणि तेव्हाच आपल्याकडून तिळदान हे होत असतं. तर तिळदान sugad puja कशी करायची याचा व्हिडिओ देखील मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल आणि त्यातून तुम्हाला कळेल पण की तिळदान म्हणजे काय. तर हे आपलं पाचवं काम असणार आहे तिळदान. सगळ्यात शेवटचं आणि सहावं काम आपलं असणार आहे तीळ हवन. तर तीळ हवन म्हणजे काय, तर आपण जेव्हा सुगडांची पूजा करतो म्हणजे तिळदान करतो त्यानंतर आपल्याला सायंकाळच्या वेळेला हे तीळ हवन करायचं असतं किंवा तुम्ही सकाळी सकाळी केलं तरी देखील चालेल. तर एक पंती घ्यायची आहे आपल्याला, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला अर्थातच आपण तिळाचं हवन करतोय त्यामुळे या तांदूळावर आपल्याला थोडेसे तीळ देखील टाकायचे आहेत, म्हणजे पांढरे तीळ आपल्याला यावरती टाकायचे आहे. आणि त्यानंतर यावर दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत किंवा दोनपेक्षा तुम्ही जास्त देखील ठेवू शकता. आणि त्या वड्या ठेवल्यानंतर आपल्याला तो हवन पेटवायचा आहे, म्हणजेच याला म्हणायचं तीळ हवन. तर हे तुम्ही सकाळी करू शकता किंवा sugad puja करते वेळी देखील करू शकता किंवा तुम्ही सायंकाळच्या वेळेला केलं तरी देखील चालेल. जेव्हा हे तीळ हवन आपण करतो तेव्हा आपल्याला हे जी पंती आहे किंवा ही जी प्लेट आहे ती आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायची आहे. म्हणजे संपूर्ण घरामध्ये आपल्याला हा हवन द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण देवाची आरती केल्यानंतर आपण कशी आरती घेतो त्याच प्रकारे आपल्याला स्वतःला देखील ही आरती घ्यायची आहे. ही खूप शुभ मानलं जातं. तर तीळ हवन हे प्रत्येकाने करायलाच हवे आणि हे खूप महत्त्वाचं असं असतं. संक्रांतीचा पर्वच हा खूप दान, धर्म, त्याचबरोबर हवन, स्नान यासाठीच महत्त्वाचा असा सण असतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले हे सहा उपाय म्हणू शकता किंवा तिळाचा समावेश असणारे हे सहा कामे आपल्याला प्रत्येकालाच करायला हवीत. मकर संक्रांतीचा सण अगदी जवळ येत आहे आणि प्रत्येक स्त्रीची लगबग ही चालू असेल. तर कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची नेसू नये याबद्दलचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याचबरोबर संक्रांत देखील कशावर आहे किंवा शुभ मुहूर्त काय आहे याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे. आणि लवकरच तुमच्यासोबत मी sugad puja कशी करावी, भोगीचा सण कसा साजरा करावा याचे देखील व्हिडिओ लवकरच शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सारी महत्त्वाची अशी माहिती पाहिलेली आहे की प्रत्येक स्त्रीने तिळाचा समावेश असणारी सहा कुठली कामे आपल्याला करायची आहेत. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला देखील कळेल की आपल्याला कोणती कामे करायची आहे आणि तुम्ही देखील या मकर संक्रांतीला ही सर्व कामे करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा आपण अशा छानशा नवीन आणि धार्मिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.